नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकालली तीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमालदार आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवाकल्ली चोवीस क्विंटल किमान दर आहे पाच हजार सातशे कमाल दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम आवाकल्ली चोवीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार एकशे शहात्तर कमाल दर आहे सहा हजार पाचशे एक सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे अडतीस रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बाळापूर आवकाली एकशे पंचेचाळीस क्विंटल किमान आहे पाच हजार सातशे कमाल आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर